काकूचा चावटपणा पडला महागात. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. नंदनगावच्या शांतवाडीत राहणारी मायरा काकू, वय 40च्या आसपास, पण ती पाहिली की गावातले तरुण थोडेसे गोंधळून जात. तिचं बोलणं, नजर आणि हसण्यात एक वेगळीच चावट चुणूक होती. घरात काका सतत बाहेर असायचे, त्यामुळे लोकांत तिच्याबद्दल चर्चा असायची. गावातल्या काही मुलांनी सांगितलं होतं, काकू जरा जास्तच जवळीक दाखवते, काहीतरी बिनसलंय तिच्यात. एके दिवशी अचानक गावात खळबळ उडाली. राम्या, गावातला 25 वर्षांचा मुलगा, Police स्टेशनमध्ये गेला आणि म्हणाला, काकूने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. ती जशी दिसते तशी नाहीये. तिच्या हावभावांच्या मागे गुन्हा लपलेला आहे. सगळे थक्क झाले. Police काकूकडे पोहोचले तेव्हा ती नेहमीच्या आकर्षक स्टाईलमध्ये उभी होती. डोळ्यांच्या कोपऱ्यात एक खट्याळ स्मित आणि वागण्यात अस्वाभाविक आत्मविश्वास. ती म्हणाली, मी आणि गुन्हा? तुम्हाला कोणी भरवलंय? ती ओठावर जीभ फिरवत म्हणाली. पोलिसांना तिचं हे वागणं संशयास्पद वाटलं. राम्या म्हणाला, काकू आधी चावट नजरेने पाहते, मग गोड गोड बोलते आणि रात्री अचानक हाका मारते. असं करून त्याला जवळ ओढायचा प्रयत्न करते. पण खरी गोष्ट वेगळीच होती मित्रांनो. त्याच्याजवळ असलेल्या प्रॉपर्टीच्या कागदावर तिची नजर होती. तिला हावभावांची सवय आणि लोकांना फसवण्याचं कौशल्य हाच तिचा गुन्हेगारी शस्त्र होता. राम्याने विरोध केला तेव्हा काकूने त्याच्यावर खोटा आरोप करायला प्रयत्नही केला. काकूने तिच्या चावटपणाचा वापर करून काही लोकांना ब्लॅकमेल केलेलं होतं. कधी कधी मेसेज, कधी फोटो, तर कधी तिच्या चिडवणाऱ्या चाली. त्यातून तिने पैसे, दागिने आणि लोकांच्या घरातली माहितीही मिळवली होती. गावातल्या दोन जणांनी आत्महत्येचा प्रयत्नही तिच्या धमक्यामुळेच केला होता, पण ते कोणी उघड करायला हिंमत करायचं नाही. शेवटी राम्याने पुरावे दिले. काकूची मोबाईल रेकॉर्डिंग, व्हॉइस नोट आणि तिचे ब्लॅकमेलचे मेसेजेस. पोलिसांनी सगळं पाहिलं आणि काकूच्या चेहऱ्यावरचा खट्याळ हसू पहिल्यांदाच गायब झाला. काकूचं चावटपण प्रलोभन नव्हतं, तर ते तिचं हत्यार होतं मित्रांनो. ती लोकांना जाळ्यात ओढत होती आणि गुन्हे करत होती. शेवटी काकूला अटक झाली. गावात पहिल्यांदा कोणी उघड बोलून तिच्या अपराधांचा मुखवटा फाडला.